वसमत तालुक्यातील मौजे हिवरा येथे गाव भेट संवाद दौरा व भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला व तसेच आमदार राजूभैया नवघरे यांच्या विकास निधीतून झालेली कामे निधी 25-15 अंतर्गत हनुमान मंदिर ते कॅनॉल पर्यंत सीसी रोड 10 लक्ष, गाव ते भुजंग बळीराम होळकर यांच्या शेतापर्यंत पांदन रस्ता 1.5 किलोमीटर 38 लक्ष, कॅनलवर सिमेंट पूल 35 लक्ष, 25-15 अंतर्गत अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर बांधकाम 10 लक्ष, तांडा वस्ती अंतर्गत 25 लक्ष, नवीन जिल्हा परिषद वर्ग खोल्या 11 लक्ष, दलित वस्ती 10 लक्ष, जिल्हा परिषद शाळेत पाणी फिल्टर 5 लक्ष, साठेनगरमध्ये सीसी रोड 10 लक्ष, जनसुविधामधून गाव अंतर्गत 10 लक्ष, जय भीम नगर सीसी रोड 10 लक्ष, अभ्यासिका साहित्य वाटप, पुस्तके व खुर्ची, गावठाण डीपी 100 पॉवरचा मंजूर करून दिला. त्यावेळी सरपंच बालाजीराव होळकर, तानाजी बेंडे, सचिन भोसले, गौतम दवणे, रमेश मानवते, आशीर्वाद इंगोले, चंद्रकांत दळवी, पूर्वाजी हरवले, विनायक माकणे व गावातील समस्त गावकरी मंडळी व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरू केलंय की आपल्या काही अडचणी आणि त्या अडचणीच्या संदर्भात तुमचा प्रतिनिधी म्हणून काय काय कामं करता येतात, त्या कामाच्या माध्यमातून सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांना आशीर्वाद दिला. त्या माध्यमातून प्रत्येकाचे कामं असतात, गावांतर्गतचे कामं बंडूदाजी सरपंच, गावातले सरपंच करीत असतात, बालाजीराव असतात, बंडूदाजी असतात, दरवेळेस माणसं बदलत असतात, निवडणुका होतात. निवडणुकीच्या माध्यमातून जर कोणी गावचा सरपंच झालं, चेअरमन झालं, तर त्यांनी त्याच्या गावातील अंतर्गत विकास कामं कशा पद्धतीने झाले पाहिजे, जिल्हा परिषदची शाळा व्यवस्थित राहिली पाहिजे, त्या पद्धतीनं तुम्हाला आम्हाला सगळ्याला काम करावं लागतंय. त्याच पद्धतीनं आपल्याही गावातील मंडळी कोणत्याही पक्षाच्या असू द्या, कोणत्याही विचाराचा असू द्या, जर कुठं वसमतला आले तर ते फक्त गावातल्या विकासाच्या संदर्भात काम सांगत असतात आणि त्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीनं आपल्या गावात अगोदर सांगितल्याप्रमाणे 25-15 अंतर्गत तुम्ही महाराजांना सगळंच तिथं सांगितलं की 25-15 अंतर्गत आपण तिथं सीसी रोड करू शकलो. तुम्हाला आमच्या सगळेजण आपण मानतो त्या अहिल्यादेवी होळकर, त्यासाठी आपण हे समाज मंदिर बांधलं. पण समाज मंदिर बांधल्यानंतर तुम्ही आमचे समाज सुधारक म्हणून आपण बघतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजाला मानतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, अहिल्यादेवी होळकर यांना मानतो. यांनी काय केलेलं आहे? समाजासाठी, लोकांसाठी काम केले. मग अहिल्यादेवी होळकर यांचं आपण सभागृह बांधल्यानंतर या सभागृहामध्ये काय काम कार्यक्रम झाले पाहिजे? सामाजिक कामं झाली पाहिजे. आणि काही विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो की ते म्हणले, भैया तुम्ही सभागृह बांधले, पण आम्हाला या सभागृहाच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकर यांना काय पुरस्कृत होतं की माझ्या समाज सुधारला पाहिजे, माझ्या समाजातील विद्यार्थी पुढे आले पाहिजे, माझ्या समाजातून काही ना काहीतरी लोक अधिकारी झाले पाहिजे, पोलीस भरतीमध्ये लागले पाहिजे, काय झालं असतोय. त्या दिवशी आपल्या मंडळी गावातली तरुण मंडळी आली, मला त्यांचं आवडलं. ते म्हणले, भैया आम्हाला काहीच पाहिजे नाही, आम्हाला तुम्ही MPSC UPSCचे पुस्तकं द्या आणि आम्ही सगळे घेऊन आलो.
विचार मांडतो, त्यांचे दरवर्षी आपण हे करतो, पुण्यतिथी करतो, त्यांची आपण जयंती करतो, त्यांचं सभागृह बांधतो, सभागृहाला त्याचं नाव देतो, पण त्यांच्या विचारावर चालतो का? ते विचारावर चालायचं काम सुद्धा आपल्या गावातील तरुण मंडळीने स्वीकारलेलं आहे. त्यांना या वाचनालयाचा याचा उपयोग निश्चित आपल्या गावातून समजा जर या पुस्तकाच्या माध्यमातून आपण पोलीस भरतीपासून ते MPSC, UPSC, तहसीलदारपर्यंतचे सगळे पुस्तकं दिली.